ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते प्रेक्षकांनो, अर्णवचे मामा त्याला म्हणतात की ईश्वरीच्या वडिलांच्या अपघातामागे मीडियावाल्यांनी तुझं नाव उचलून धरले अर्णव, असं काळजीपोटी त्याला सांगू लागतात. तेव्हा अर्णव चिडतो आणि डायरेक्टली म्हणतो, I don't care मामा, मला फरक पडत नाही लोक माझ्याबद्दल काय विचार करताय, मला फक्त ईश्वरीचं म्हणणं इम्पॉर्टंट आहे आणि तिचा विश्वास माझ्यासाठी लाख मोलाचा आहे. आता मीडियामध्ये आल्यानंतर अर्णव ईश्वरीजवळ जातो आणि तिला म्हणतो, तुलाही असंच वाटतंय का की तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट मी घडवून आणलाय? माझ्या डोळ्यात डोळे घालून मला खरं खरं सांग. तेव्हा ईश्वरीने डोळ्यांनीच अर्णवला साक्ष दिलेली असते की मलाही नाही वाटत. आता अर्णव तिला सर्वांसमोर म्हणतो की हाच विश्वास मी सिद्ध करून दाखवणार आहे, तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट याला मी जबाबदार नाही आहे, हे येत्या काही दिवसामध्ये लवकरच मी सिद्ध करून दाखवेन. आणि अर्णव तिथून गेलेला असतो. तर कंटिन्युअसली ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते.